बकऱ्यान बिकऱ्यान.
अय तू क्या इकडे ये.
हा हा, आलो की. बोला की अध्यक्ष.
अरे काय बोलतो लगा? अरे ते हऱ्या कुठे गेलंय?
अहो त्यालाच बघायला चाललोय अध्यक्ष मी.
अरे किती नासका माणूस आहे रे त्यो.
का?
लगा मला म्हणला जुन्या पद्धतीने आपण पेरणी करू, बैलगाडी घेऊन या, बैल घेऊन या.
मग
आणि का आलो तर 4 दिवस झालं तोंड दाखवा नाही. हे दिसतंय का किती आभाळ आलंय लगा?
बाबा आले म्हणजे त्याच्या आधी पेरणी करायची असती.
एक काम कर, ते कंदील आणि ते ठेव तिथं आणि सोड बरं बैल, चल चल तुला सांगतो मी.
हा. हे, आपल्याला जमत नाही, आपल्याला जमतच नाही.
लका
मग अहो तुम्हाला सांगतो, त्या पाटलाचं काम घेतलंय म्या, ते वाड्याची डागडुगीच एक 10,000 रुपये, 10,000 रुपयाला काम ठरवलंय, 10,000 रुपयाला. हा हा
पाटलाच आयला म्हणजे ही आपली शेवटचीच भेट आहे म्हणावं लागेल.
हा?
जा लवकर जा, आणि माझे बरं गाठ पडली ना अख्ख्या गावात कोणाला सांगू नको. पटकीनं जा आलेल्या रस्त्याने पळ.
अहो काय बोलताय अध्यक्ष राव, शेवटची भेट म्हणला, शेवटची भेट.
जा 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 जा, कर कळल तुला गेल्यावर. अरे तुला गेल्यावर कळल.
आम्ही 10,000 कमवायला लागलो म्हणून ही करताय वे.
तुकाराम लका टायर वाईज खराब आहे र, नाही तर बसूनच गेलो असतो.
हा जाऊ दे यार, चालत गेलेलं चांगलं असतंय.
हो लका, पण वय तुकाराम, असली जर काम आपल्याला मिळत गेली 10-10 हजारांनी.
काय हा रोज असं लय नाही मी म्हणत, रोज एकच काम भेटू दे.
हा मग काय लका,
अरे 2-4 हजार रुपये जरी भेटलं काय कुणाच्या बापाचं आहे.
टेन्शनच नाही रे मला. अरे पाहिलं ती पत्र काढून बंगला बांधायचा आहे तुला सांगतो.
तुझं संगीचं मिटलं का
कधी मिटतं वय रे तेव्हा ते कधीच मिटत नाही ते.
नाही?
तुकाराम अरे ह्यातनं जायचं वय.
हा अरे ह्यातनं जायचं, ते कोयता आणि इकडे कोयता काढ आणि दे इकडे, चल.
लकाला चांगला रोड नाही करा अजून तू क्या.
अरे जवळ न जावायचंय, पटकीनं जायचंय म्हणल्यावर ह्याच रोडने जावं लागणार ना.
तुकाराम तुला लका चांगलं म्हणलेलं चांगल्या रोडने चल, तर तुला नदीच्या कडेनेच बरं जमलं लका.
हा
काटवान कसलंय हा आता.
अरे लवकर जायचंय आपल्याला, 5 वाजल्या, कधी जायचो तिथं कधी काम व्हायची.
अरे ते झालं सगळं लका, मला तर आताच भ्या वाटायला लागलंय तो क्या.
कशाच?
अरे कसलं घंटाट येईल काही, जंगलापेक्षा बेकार आहे तो क्या. हा
अरे त्याला काय होतंय का, तुला का भ्यायचं म्हणलं माझं काय व्हायचं, वर बघ काटा बिटा लागन.
नाही नाही मी नाही लवकर भेट का माहितीये का, जवळ हे डरा माझ्या बरं आहे ना तवर ह्यो पट्ट्या भेट नाही तो क्या.
हा
लका ती एवढ्या मोठ्या आयचाना ती बाबा कस काय बसलोय. हा
येडबीड नाही ना रे.
आयला बघू बरं काय म्हणतोय, चल रे जाऊ
चल बर, चल चल चल.
दमाने चल रे तू क्या. 10 हजारासाठी लका जेव जायचं काम आहे ही.
रोड शेणा नाही मग काय करतो आता, येळाला करावं लागतंय बाबा सगळं.
ए तो क्या ये बाबा येत.
आईला शिकून येत.
हा
अल्ला का ती सायकल तिकडे ठेव माग.
आहे का
काय त्याच्या आईला त्या सायकलीच.
कुठे निघाला?
अव पाटलाचा वाडा आहे का नाही, त्याच्या डागडुगीचं काम घेतलंय आम्ही दोघांनी.
बर, असं आहे होय.
हा
तिकडं निघालोय, रातोरात आम्ही ते करणार आहे.
अहो ते वाडा लय खतरनाक आहे.
आला.
हो, तुम्ही जाया बियाच्या भानगडीत पडू नका.
काय बी बाबा नका बॅग घालू आम्हाला उगाच.
अहो खरं तीच सांगतोय, गेलेला माणूस माघारी येत नाही.
अयो,
हो
तुम्ही उग बळ बॅग घालू नका राव, आम्ही कसं तरी.
नाही, तुम्हाला जायचं असलं तुम्ही जाऊ शकता. माझं ऐका नाही तर नका ऐकू.
आणि तुम्ही एवढ्या झाडवनात बसलाय, जंगलात बसलाय हा?
नाही, मी इथंच असतो. येणाऱ्या जाणाऱ्या माणसाला आपलं समजून सांगतो. ऐकलं ठीक, नाही ऐकलं त्याचा परमेश्वर त्याच्या संग.
अयो अरे मरणाचा कटाळा आलाय, अंधार बी पडायला लागलाय बाबा इथं.
हा मला काय म्हणायचंय तो क्या
हा आता काय दिसना पुढचं.
नाणे ती कंदील पेटवून जाऊ, सायकल राहू दे इथं, कुठं कुठं ना करत बसतो, धातूची वस्तू आहे.
होय कॅन्ड घ्यायचं करा.
जाऊ दे, येऊ माघारीच. किती काय तासात काम झटका करू.
बर चल.
तू क्या तुला काय बेव बेव नाही ना वाटत काय?
नाही वाटत, पण त्या म्हाताऱ्याने सांगितलेलं ते आठवतंय सारखं.
अरे पण प्रश्न बी 10,000चा आहे र.
केवढा मोठा वाडा आहे.
ती लका साईडला धर, कंदील जळण.
अरे पण हे किती मोठा वाडा आहे.
करू सुरुवात, जाऊ दे, सुरुवात केलं प्रयत्नार्थी परमेश्वर.
अरे दमन चले बाबा,
तू क्या अरे ब्या वाटतंय का तू असली काम किचकाट घेत जाऊ नको.
आता मला काय माहिती का?
तू क्या उघडतो का दरवाजा?
अरे नको, मलाच भ्या वाटतंय.
अरे लका तू 6,000 ठेवू, मला चारच दे, पण दरवाजा उघडला का?
अरे का हे पोगडायचं म्हणल्यावर माझं तर काळजाचं पाणीच होतंय. अरे हळू हळू. अरे हो. अरे
तो क्या हाय ना माग मागची माग जाशील बर का,
अरे अरे हो थांबाय.
भूत बीत नसते ना तू क्या?
हाय गप केला का काय का? एक तर त्या बाबाने ब्या दाखवलंय, त्याच्यात तू असलं चालू केलं. अरे मला तर काय सुचत नाहीच.
तू क्या इथं व्हायचं उजेड आहे गाड्या. बस रे बस. तू क्या कुठनं काम करायचं चालू, डागडुगे करायचे तरी कुठनं?
अरे
काय येड्यावाने रडतय रे?
अरे काही
अरे मी आलेलो लगा, मी तसा बेणार नव्हतं बरं का. अरे कोण रे काय त्याने म्हणजे कसं वाटायला?
अरे मी आला नव्हता, खाली पडला की बघ.
अरे वाटलं की लगा चित्रा बारीक आहे वय तू क्या. ये भाई पुढे ये.
अयो अरे
कधी घरी जाईन, म्हातारीला का माझी वाट बघत बसली असेल.
मला तर आता लय टेन्शन यायला लागलंय का. हे नसतं घेतलं काम तर बरं झालं असतं. आईला हे पैसा लय वाईट.
तुक्या, तू वाड्यात आणलंय का नरकात आणलंय?
हा. नरक ह्याच्यापेक्षा चांगला असेल ना का?
मला तर वाटतंय ह्यात शेवटच आहे आपला.
हा.
एवढं कधीच र भिलो नव्हतो मी.
तस नको का म्हणू, मला अजून लग्न व्हायचंय या.
आता कुठलं होतंय लग्न तुझं बी माझं बी.
काहीतरी आहे. ए, अरे तुझ्या डोक्यात फरक आहे का? कुठं काय
ए तू पुढं हो.
अरे नाही ना का काय? अरे मला तर काय काय
अरे तो हाताने उद्योग वाढवलाय का तू के?
आता मला माहिती नाही असं व्हायला का. आयो अरे चल माघारी. अरे अरे चल. अरे अरे टाकू का रे? तू क्या?
अरे तू काय, कोण आहे हे जता आईला? हे कोण आहे रे?
कोण आहे?
राजा तू? चल का ताड्या, आम्हाला बेतावतोय रे.
अरे अरे
तुला बघतो आता, चल.
अरे फॅन्ड्री आठवण झाली मला.
हा होय, अरे ह्याला अजून कुठे हऱ्याचा आणि तुक्याचा हिसका कळलाय तवा?
काय रे? ए,
हा
सर बाजूला
खलासच केलाय का तडा?
अरे कोण आहे?
हा आहो खाली नाही, ह्याने लय घाबरावलंय आम्हाला.
खाली ठेव.
खाली ठेव.
अरे सोड सोड सोड. ए अरे काय लावलंय काय असलं ते काय जनावर होय?
नाही नाही अरे सोड नका, सोड नका, अजिबात सोड नका.
अध्यक्ष सोडू नका त्याला, ग्रामपंचायत मध्ये चालवलाय.
आला का?
काय जनावर बांधले का बांधलंय का सगळं का? का माणसं मारायची सुपारी घेतली काय रे हऱ्या?
अहो अध्यक्ष, कातडा ठेवायचाच नाही आम्हाला. होय तू के
तुम्हाला सांगतो अक्षरशः मुतायची बारी झाली आमची राव. एवढं वाईट परिस्थिती आमच्या वालती.
ए तुक्या, वाईट परिस्थिती तुमच्या आली नसल, तुम्ही ओढवून घेतली असेल हाताने.
पडदाफाश करायचा नाही.
मुतल्या काय बोल,
ए तुक्या, तुला
काय काय बोलताय रे?
अरे नाही का रावणा, काय तुला कसला वडापाव खाऊन
ए अरे ते आमचं आहे.
ए तुक्या
जोर आला काय?
त्यांना सांगा परत ते वडापावचं काय परत काढायचं नाही, नीट सांगा.
लका तू शांत बस जरा रावण लका.
अरे काय चुकीचं बोलतोय आम्ही? तुला एवढा नाकाच्या शेंडा राग येतोय. अरे पावागत फुगलाय नुसता यो.
अध्यक्ष
मग काय?
राहून दे.
बघा मग
तो
अरे
बघायचं काय नीट सांगा.
संग आले. ए तो ती संगीता वहिनी आल्यात.
मैदानात हा हा
अयो, काय झालं बरं?
अयो, अरे फाटलेलं सुट्टी देत नाही. माझी वाघीण आली, वाघीण. 10 हत्तीचं बळ आलं. बघू रावण रावण.
अरे गप, अरे गप, अरे गप, ए, अरे गप लका गप.
ए अरे अरे त्याचा जीव केवढा आहे रे? हा लगा कांठाळीत त्याला लगा लोळावला खाली.
अहो अध्यक्ष, मी बी तीच म्हणतोय, ह्या टिंबागण्याचा जीव किती, ही नखर किती करतय, याला कळाय पाहिजे का नाही?